महाराजांच्या पादुका, श्री रुद्राक्षाची माळ जी महाराजांनी राजांना दिलेली मालोजीराजे.
मणी आणि कासव. कुठं आहे ते मणी?
नंबर इकडे.
तिकडे बघू नका.
ते चांदीच्या ताटात जे आहेत ना, ती सूर्यमणी आहे.
हा, आला आला. हा हा.
स्वामी महाराजांच्या हातात जी राहत होती सूर्यमणी, ती सूर्यमणी आहे.
हा हा.
राजघराण्याच्या कुठल्या प्रकारचं हे होणे राज.
तर हा जो सूर्यमणी आहे हा महाराजांनी, स्वामी महाराजांनी मालोजीराजे दुसरे जेव्हा संस्थानचे राजे होते तेव्हा त्यांनी त्यांच्या वेलबिंग आणि प्रोटेक्शनसाठी हा आणि प्रॉस्पेरिटीसाठी हा त्यांना सूर्यमणी दिला होता. हा आता नाही म्हणलं तरी 150 वर्षापासून आपल्या राजघराण्याकडे आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा केली जाते, दररोज पूजा होती. पण आपण मागच्या 4 वर्षापासून आपण ठरवलं की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भाविक अक्कलकोटला खूप मोठ्या संख्येत येतात, तरी हा दिवस आपण त्यासाठीच निवडला. आणि योगायोग असं झालं की आपण ही जी स्थळ आपण जो निवडला आहे, हे जे पंचायतन गणेश मंदिर आपण जे निवडलं आहे ते हेच ते मंदिर आहे जिथं स्वामी महाराज आणि मालोजीराजे दुसऱ्यांची जी पहिली भेट झाली ती ह्याच मंदिरात झाली. हे आम्हाला त्या ज्या दिवशी आम्ही हा सूर्यमणी इथं ठेवला ज्या वर्षी पहिल्या वर्षी, तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं. पण जसं जसं बखर किंवा हे सगळ्या गोष्टी लीला गुरुलीलामृत जेव्हा वाचण्यात आलं तेव्हा आम्हाला कळालं की ती हीच तीच जागा होती. कसं योगाप्रमाणे कशा गोष्टी घडतात ते हे आपल्याला हे प्रत्यक्षात दिसून येतं. आणि भाविक खूप संख्येने आता वाढायला लागलेत, कारण लोकांची आता महाराजांवरती श्रद्धा पण ह्या नाही म्हणलं तरी ह्या नवीन युवा जनरेशनमध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळं लोक येऊन त्याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि आता लोक यायला पण लागले.
ओरिजिनल पादुका देखील आहेत दर्शनासाठी, काय सांगाल त्याविषयी?
जी, त्या पादुका आणि सूर्यमणीचं दर्शन एकत्रच आपण ठेवतो, कारण पादुका पण महाराजांनी स्पर्श केलेल्या पादुका आहेत, त्या पण त्यांनी मालोजीराजे दुसऱ्यांनाच दिलेल्या पादुका आहेत आणि त्याचं पण पूजा आपल्या देवघरात होते. पण फक्त सूर्यमणी आणि पादुका म्हणलं की लोकांना जरा जास्त माहिती आहे आणि जास्त भाविक होतात. सूर्यमणीबद्दल लोकांना जरा कमी इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे आपण दोन्ही गोष्टी ज्या महाराजांनी वापरलेल्या आहेत त्या आपण दर्शनाला आता ठेवतो.